S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
माहिती घ्या कसं चाललंय, मुद्दाम माहिती घ्या. तुम्हाला जर वाटत असेल ना खरंच चांगलं चाललं तर माझं काहीच म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, पण चुकीचं चाललं असेल असं कळत असेल तर तुम्हाला काळजी घेतली पाहिजे हे सांगतो मी. अलीकडच्या काळातल्या बातम्या तुम्ही पहा संगमनेरच्या, कदाचित तुम्हाला वाटेल संगमनेरमध्ये पोर आपले रोज संगमनेरला येईल, लक्षात ठेवा. संगमनेरमध्ये असे माणसं आता येऊ घातलेले की जे कधी येत नव्हते. हिंदुत्वाचा खोटा बुरखा त्यांनी पांघरलाय, त्याच्यामुळे संरक्षण त्यांना मिळतं. हिंदुत्वाचं नाव घेतलं का संरक्षण वरपासून, बरोबर आहे ना? बरेच जण आपण पाहतो पार्टी बदलली का सगळं जातं धुवून. ज्यांचे ज्यांचे आरोप होते भ्रष्टाचाराचे ते आता फिरतायत मस्त पाहिजे, कारण हिंदुत्वाचा बुरखा पांघरला का काही अडचण येत नाही. म्हणून हिंदुत्वाचे बुरखे पांघरले काहींनी आणि काळे धंदे सुरू केले. निव्वळ काळे धंदे नाही तर अंमली पदार्थ, ज्याला ड्रग्ज म्हणतात, जे संपूर्णपणे युवकांचं तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असतं, विद्यार्थ्यांचं, ते ड्रग्ज येऊ घात आलेले आहेत. तुम्हाला सांगतो, रोज बातम्या आहेत, रोज बातम्या आहेत. ती माणसं यायला लागले, कार्यक्रम करायला लागले, इथं सभा सभेमध्ये असतात ते. जे शेजारच्या तालुक्यांमध्ये होते उद्ध्वस्त केले ते तालुके, शहर, मुलं, तरुण पिढी ते आता इथं संगमनेरला आहेत. येतात कशी ते? काही दिवसामध्ये तुमची तरुण पिढी उद्ध्वस्त झालेली दिसेल. एवढं माझं वाक्य लक्षात ठेवा बरं का. काही दिवसामध्ये पूर्ण तरुण पिढी खराब झालेली दिसेल तुम्हाला. आता इंजेक्शनाची बातमी काल आली आहे, त्याच्या गोळ्या आहे काही काही असं काहीतरी ओढायचं आहे, काही लिक लिक्विड असं याचं कोकोलासारख्या बाटल्या आहे काही, सगळं धडा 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 यायला लागलं. याला कारण काय? जे येत नव्हते ते माणसं हिंदुत्वाचा बुरखा पांघरून यायला लागले. हे हिंदुत्व परवडेल का तुम्हाला या प्रकारचं?
या प्रकारचं हिंदुत्व परवडत असेल तर पुढची पिढी, पुढचा भारत सुद्धा अत्यंत कठीण आहे. म्हणजे तुम्ही धर्माचं नाव घ्यायचं, काळे धंदे करायचे, असा जो विषय सुरू झालेला आहे तो तुमच्याकरता अत्यंत काळजीचा आहे. खऱ्या हिंदुत्वाबद्दल बोलत नाही मी, म्हणतो हिंदुत्वाचे बुरखे म्हणून राहिले, शब्द जपून वापरतोय मी. बुरखे हिंदुत्वाचे आणि आत गुंडाळे एवढं तुम्हाला सांगतो. आणि सोपं वाटतं, हिंदुत्वाचं नाव घेतलं, हिंदुत्व हिंदुत्व टोपी घातली, आपोआप मतं पडते, काही काम करायची गरज नाही असं वाटायला लागले लोकांना. म्हणून काही काही मंडळी पहा तेवढंच कार्यक्रम चाललाय त्यांचा. तुम्ही काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी का पाहिलं पाहिजे. काही जर चुकीचं घडत असेल आपल्या गावामध्ये याच्यामध्ये तर ते रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. ही ही काळाची गरज आहे बरं का. निव्वळ हेवा दूध हे व्यवसाय आहे, पण आपली संस्कृती आपल्या पिढ्या पुढे व्यवस्थित गेल्या पाहिजे, याची काळजी घ्यायची जबाबदारी आपली आहे. हे सुद्धा जाणीवपूर्वक सांगतो आणि परत परत सांगतो. वर्ष दोन वर्षांनी हाताच्या बाहेर गेली परिस्थिती तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, काही करू शकणार नाही आपण. आणि म्हणून एका बाजूला आपलं कुटुंब चांगलं असलं पाहिजे, कुटुंबाकरता व्यवसाय चांगला असला पाहिजे, व्यवसायाकरता आपल्या संस्था चांगल्या असल्या पाहिजे. आणि संस्था चांगल्या आपण ठेवून आता साखर कारखान्याच्या उद्या गळीत हंगामाची सुरुवात करतोय, बत्तीसशे रुपये भाव दिलाय, बोनस बिनस सगळं जिथलं तिथं दिलेलं आहे. हादरून गेले बाकी काही मंडळी तर फार गडबड झाली, काय कोणी आपल्यावर टीका करणार यांनी किती दिलं पहा.
जाहीर केलं काहीच नाही.
तेव्हा हे हे आपण का हेवा हे यश काय आपलं, आपला हेतू चांगला आहे म्हणून यश आहे, लक्षात ठेवा. आपला हेतू चांगला आहे, मनापासून करतो आपण, मनापासून हेतू चांगला आहे ते चांगलं झालं पाहिजे म्हणून आपलं यश आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला काळजीपूर्वक जावं लागेल. चुकीचं काही चाललं असेल तर रोखलं पाहिजे. गावगाव गुंडाळ तयार झाले, कोल्हा मारायला लागले, बरोबर की नाही? राजापूरचं कोणी काही दिवसांनी तुम्हाला नाही फिरू द्यायचं जरा
नंबर नंतर आहे आमचा, नंतर नंबर आहे
हा तुमचा नंबर अजून नाही तयार झाला, हा एक दिवस तुम्हाला फिरू द्यायचे रे.
त्यांनी एक एक चाललाय.
हे सगळं ओळखा, हे सगळं ओळखा. कधी संस्कृती निराशी माझा फ्लेक्स लागेल होतं, माझ्या घराकडे जायचं, बरोबर होतं ना, त्याच्यावर येऊन दुसरं लावलं, सहा महिने झाले लागले. मी आपलं काढून घ्या बोललं, कशाला ठेवता, कुठं नादाला लागतं यांच्या.
पण नादाला न लागणं ठीक आहे इतर याच्या बाबतीत, पण जेव्हा वेळ येते तेव्हा तेव्हा तो नाद दाखवायला पाहिजे की नाही ते तेव्हा दाखव, त्यावेळेस ते दाखवलं नाही तर मग काय खरं नाही. ही काळजी घ्यावा लागणार आहे. हे सुद्धा अनेशा तुम्ही जमलेले, तू एक कुटुंब आहे आपलं, आपलं एक कुटुंब आहे आणि कुटुंब एकामेकावर कुटुंबात सुद्धा बोलावं लागतं, सांगावं लागतं, दुरुस्त करावं लाग असं सांगावं लागतं. हे हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. चला, चांगली सुंदर कार्यक्रम केला दूध संघानं, याच्यावर दूध संघाचं खूप कौतुक. तुमची सगळ्यांची भेट झाली यावर्षी, चांगलं आहे. आणखी आपण काळजी घेत पुढे जाऊ. आपण ह्याला तालुका दूध संघात तर महाराष्ट्रात एक नंबर आहेच, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो तुम्हाला. पण आणखी आणखी काय करता येईल नंबरच्या पुढे काय आणखी आपण देशाशी स्पर्धा, देशातल्या आता स्पर्धा करावं लागेल आपल्याला. काय अमूल करतोय, काय करतात, हे याच्या याच्यात घुसावं लागेल आपल्याला. आणखी चांगलं करू एवढंच या निमित्त सांगतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.